नमस्कार मित्रांनो, आपल्या hindkesri raja चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण आलोय आता आटपाडीच्या मैदानात. आटपाडी ते एक दुसरा बैल आणि एक आदत बैल हे मैदान आयोजित केले 5 ऑक्टोंबरला. तर बघू शकता, हे फाट्या बिट्या तयार झाले. चांगल्या फाट्या आहेत, बैलांना पळण्यासारख्या फाट्या आहेत. त्या फाट्या एकदम क्वालिटी येते बघा. पूर्ण तयारी झाली आहे, मंडपचं काम चालू आहे तिकडं. ज्यांनी कुणी गाड्या नोंद केल्या नाही त्यांनी लवकर नोंद करून घ्या. त्या संध्याकाळी लॉटचे काढणार आहेत ते. ही सुट्टीचं ठिकाण आहे, आपण सुट्टीकडे चाललोय सध्या. आयोजन भारी केलंय भावानं बघा, एक नंबर. फाट्या तर आपल्याला लय आवडल्या. आटपाडीत आलतो, मग बघून जाऊ म्हटलं मैदान कसं आहे काय आहे. राजाचं नियोजन चालू आहे याच मैदानात पळवायचं. बघू, तुम्हाला सांगतो मी उद्यापर्यंत. या आहे सुट्टीचं ठिकाण. चला आता जाऊया घरी.